गुरुजींनी मारलं असं घरी ज्यावेळेला समजायचं त्यावेळेला ते आपले आई वडील अजून शाळेमध्ये जाऊन सांगायचे की याला अजून मारा. बरोबर आहे की नाही? ती भांडायला येणार नाही. मुलांची सुरक्षितता फार महत्वाची आहे. आमच्या बदलापूरमधले घडले प्रकरण तुम्हाला माहिती आहे, खूप वाईट प्रकरण घडलं आहे. सगळ्यांनी आपल्या मुलांची काळजी घ्या. नवीन शैक्षणिक धोरण आले त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी आपल्याला अपडेट करा. निश्चितपणे आपण या राष्ट्राने आपल्याला दिलं माहिती का तुम्हाला? आपल्या नावाच्या समोर TR हा शब्द लावू शकतो. तुमची गाडी जर एखाद्या हवालदाराने पकडली आणि त्या गाडीवर जर TR लिहिलं असेल तर तो बोलेल की बाबा या शाळेत गाडीमध्ये शिक्षक आहे, जाऊ दे याला. आणि तसं नसेल तर तो अगोदरच काहीतरी उलटसुलट बोलून मोकळा होईल. माझ्या शिक्षकाचा मान सन्मान उंचावा याकरता पाठीमागे लागून तो TR symbol आपण शासनाकडे लागू करून घेतला आहे. थोरवे साहेब, खरोखरच तुम्हाला द्यावे तेवे धन्यवाद कमीच पडतील. आप्पा, आपण सुद्धा अत्यंत चांगलं काम आमच्यासाठी करत आहात. जरी आमचे काही प्रश्न कुठे प्रलंबित राहिले केंद्र शासनाकडे तर आमच्यावर आशीर्वाद राहू द्या, आमच्यावर कृपादृष्टी राहू द्या. थोरवे साहेब निश्चितपणे सभागृहामध्ये माझ्या पाठीशी आहेत. आम्ही सर्वजण मिळून शिक्षकांचे प्रश्न सोडू, जी जी अडचण राहील ती सुद्धा सोडू आम्ही निश्चितपणे. कार्यक्रम संपल्यानंतर मी थांबेन, कोणाची काय अडचण असेल तीही समजून घेईन. आपणा सर्वांना आजच्या या शिक्षक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. ज्यांचा ज्यांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे त्यांना सुद्धा पुढील यशासाठी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद म्हात्रे सर. खरं तर विद्यार्थ्याच्या आयुष्यात येणाऱ्या संकटासाठी शिक्षक त्याला तयार करत असतात. ते संकट, ते धोके सर्व बाजूला तयार करण्यासाठी तयार असतात. परंतु या शिक्षकांचे देखील काही प्रश्न आहेत. ते प्रश्न या मुख्य मंचावरती उपस्थित राहिले, त्यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. तदनंतर मगाशी स्क्रिप्ट वाचत असताना पटकन खालून आवाज आला की चुकीची स्क्रिप्ट वाचतोय की काय, कारण खरोखरच एक संसद म्हणजे ती एक देखील शाळा आहे आणि त्या शाळेतील उत्कृष्ट शिक्षक म्हणजेच 5 वेळा संसद रत्न, 3 वेळा या मावळ मतदारसंघाचे खासदार आदरणीय श्रीरंग उर्फ आप्पासाहेब बारणे यांना मी विनंती करतो की आपण सर्वांना मार्गदर्शन करावं.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून देशाचे भूतपूर्व राष्ट्रपती.